पुण्यातील माजी सैनिक यांनी मिळून कर्नल सुरेश पाटील यांना पुणे लोकसभा निवडणुकीसाठी उभे केले आहे. कर्नल सुरेश पाटील हे माजी सैनिक असून पुणे शहरातील पाणी प्रश्नांवर अनेक वर्षांपासून ते काम करत आहेत. पुण्यातील ट्रॅफिकची समस्या असेल, BRTची समस्या असेल किंवा जो मेट्रो प्रकल्प उभारण्यात आला त्या संदर्भात असेल, अशा अनेक प्रश्न ते पत्रकार परिषदेमध्ये बोलत होते.
तो सुट्टी मिळत नाही. आम्ही 12 महिन्यातले 10 महिने तिथे राहतो, म्हणून आम्हाला काम करायची फार एक जो मादा म्हणतो ना आपण, तो आहे. आणि मला वाटतं आम्ही सेकंड इनिंगमध्ये, आता मी 93मध्ये रिटायरमेंटनंतर सेकंड इनिंगमध्ये मला नेहमी वाटतं की आपण समाजासाठी आणि देशाचं ऋण फेडण्यासाठी काम करायला पाहिजे. आणि त्याच्यासाठी गेले 30 वर्ष आम्ही काम करतो. आणि आमचे सगळे भूतपूर्व सैनिक एकत्र येऊन म्हटले, कर्नल साहेब तुम्ही गेले 30 वर्ष पाणी, पर्यावरण, राष्ट्रीय एकात्मता, भाईचारा याच्यावरती काम करता, तर तुम्ही उभं राहणं गरजेचं आहे, कारण आता काळाची गरज आहे. जसं सैनिकाला काही हादसा झाला तर सैनिकालाच बोलवतात, इव्हन लहान मूल जरी ट्यूबवेलमध्ये पडलं तरी त्याला सैनिकालाच बोलवतात त्याला बाहेर काढायला. तर आता काळाची गरज आहे असं सर्वांचीच इच्छा आहे आणि म्हणून मी पुण्यामधून लोकसभेसाठी उभा आहे. हो की आज काळाची गरज आहे की आपल्याकडे शेतकऱ्यांना जर पाणी वेळेवर आपण देऊ केलं आणि जर पाणी जर द्यायचं असेल तर फक्त आणि फक्त आपल्याकडं जी धरणं आहेत ती धरणं स्वच्छ होणं गरजेचं आहे. थोडासा इतिहास धरणांच्याबद्दल सांगणं गरजेचं आहे असं मला वाटतं आमच्या प्रेक्षकांना. बघा, ज्या देशामध्ये पाणी असेल तो देश महासत्ता होईल. आज जगामध्ये 65,000 धरणं आहेत, त्याच्यातली 22,000 धरणं चीनमध्ये आहेत आणि त्यांनी फार मोठं, सगळ्या जगातलं मोठं धरण बांधलेलं आहे, थ्री गॉर्जेस डॅम, आणि त्यांचं वॉटर मॅनेजमेंट इतकं सुंदर आहे आणि त्याच्यामुळं तो देश प्रगती करतो आहे. आपल्याकडे 5,000 धरणं आहेत, भाकरा नांगलपासून पेरियार सगळी धरणं गाळाने भरलेली आहेत. तर आमचं जे आहे पुण्यामध्ये आम्ही भूतपूर्व सैनिकांनी जे काम उभं केलेलं आहे आणि आपण सगळ्या पुणेकरांनी जे काम उभं केलेलं आहे, तर हे क्लासिकल उदाहरण आहे. तर महाराष्ट्रातली 500 धरणं पुढच्या 3 महिन्यात, कारण आपल्याकडे विंडो पिरियड फार लहान आहे, मार्च ते 7 जून एवढ्या 3-3.5 महिन्यात आपल्याला हा गाळ काढायचा असतो आणि तदनंतर झाडं लावायचे असतात. जर आपण ही 500 धरणं जर स्वच्छ केली लोकसभातून, त्याच्यामध्ये शेतकरी डायरेक्ट इन्व्हॉल्व्ह होतील. अरे तुमचे 25 ते 30 हजार कोटी युरियाची सबसिडी वाचेल आणि मग तो द्या ना पैसा एज्युकेशन आणि हेल्थला. आता मी इथं हडपसरमध्ये 4 महिन्यापूर्वी मला शाळेत बोलवलं होतं. शाळेत पत्र्याची शाळा, पोरं जमिनीवर अगदी बसलेली मातीमध्ये, शिक्षकांचे पगार नाही झालेले 3-3 महिने, खडू नाही येत. अरे आमचे विश्वरत्न बाबासाहेब जर आले जमिनीवर तर ते डोक्याला हात लावतील, म्हणतील अरे तुम्ही नवीन पिढी अशी कशी घडवता रे बाबांनो. मी तर 18-18 तास एका मांडीवर बसून अभ्यास केलेला आहे, या पोरांनी 18 तास नाही 9 तास तरी करता येईल असं काही तुम्ही शिकवता का त्यांना? 85% पाणी सगळं बोंबलत समुद्रात वाहून जाते. हे फार दुःख आहे वाटतंय.